श्री स्वामी समर्थ. लहान मुलांचे बोरन्हाण का केले जाते त्याविषयी थोडीशी माहिती सांगणार आहे. त्या अगोदर तुम्ही चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट देखील करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू. नवीन वर्षातील पहिला आणि पौष महिन्यातील मुख्य सण मकर संक्रांती. येता येत्या पंधरा तारखेला मकर संक्रांतीचा सण साजरा केला जाणार आहे. या काळात तिळगुळ वाटून एकमेकांना शुभेच्छा दिल्या जातात. तसेच पतंग उडवणे आणि हळदी कुंकवाचा कार्यक्रम देखील केला जातो. संक्रांतीच्या दिवशी लहान मुलांचे बोरन्हाण घातले जाते. एक ते तीन वर्षाच्या आतील मुलांचं बोरन्हाण केले जाते. पण बोरन्हाण म्हणजे काय, ते का घातले जाते हे अनेकांना माहीत नाहीत. जाणून घेऊया यामागचं कारण. तसेच बोरन्हाण का घालतात? मूल जन्माला आल्यानंतर येणारा पहिल्या संक्रांतीला लहान मुलांना बोरन्हाण घातलं जातं. शिशु संस्कार म्हणून लहान मुलांना बोरन्हाण घातले जाते. लहान मुलांच्या उत्तम आरोग्यासाठी बोरन्हाण घालण्याची ही परंपरा आहे असे म्हटले जाते. लहान मुलांना या ऋतूची बाधा होऊ नये म्हणून या काळात मिळणारी फळे अर्थात बोरे, उसाचे तुकडे, भुईमुगाच्या शेंगा लहान मुलांच्या डोक्यावरून टाकल्या जातात. तसेच ही फळे त्यांना खाऊ घातली जातात. तसेच लहान मुलांचे बोरन्हाण कधी करावे? मकर संक्रांतीपासून ते साधारणतः रथसप्तमीपर्यंतच्या दिवसापर्यंत मधल्या काळात कधीही करू शकतो. बोरन्हाणासाठी कोणताही शुभ मुहूर्ताची गरज भासत नाही. या दिवशी मुलांना काळ्या रंगाचे कपडे घातले जातात. तसेच हलव्याचे दागिने घातले जातात. बाळाला पाटावर बसवून त्याच्या आजूबाजूला रांगोळी काढली जाते. यावेळी अनेक खेळ खेळून मुलांच्या बोरन्हाणाचा कार्यक्रम पार पाडला जातो. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.